सरकारी योजना या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून निर्माण होतात लोणीकर, तुमच्या खिशातून नाही. तुम्ही शेती विकून लोकांना पैसे दिले का? उलट लोकांचा टॅक्स चोरू चोरू आपण निर्माण झालेला आहात राजकारण्यांनो. आणि राजकारण्यांनी जनतेला भिकारचोट समजू नये, उपकाराची भाषा जनतेवरती करू नये. जनता आणि जनतेचं अस्तित्व आहे म्हणून भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच जनतेला जर भिकाऱ्यासारखी वागणूक देत असाल तर जनता हे खपून घेणार नाही. संविधानाचा, योजनेचा अभ्यास करा, आडांचोट भूमिकेतून बाहेर या. बावनकुळेंनी उत्तर दिलं पाहिजे, हा पक्षाचा अजेंडा आहे की लोणीकरचं मत आहे? आणि असं नसेल तर यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.